आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. पाच टक्के ते पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. ऊस दरासाठी स्वाभिमानी आक्रमक, दिवाळीच्या मुहूर्तावर कारखान्यांना निवेदन, अन्यथा अकरा नोव्हेंबरनंतर आंदोलनाचा इशारा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी आज दिवाळीच्या शुभमुहूर्तावर क्रांती अग्रणी जी डी बापू लाड आणि सोनहिरा सहकारी कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी कार्याध्यक्ष संदीप राजोबा म्हणाले, चालू गळीत हंगामासाठी उसाला कोणतीही कपात न करता सदतीसशे एक्कावन्न प्रति टन इतकी पहिली उचल त्वरित द्यावी. तसेच मागील हंगामातील उसाला दोनशेचा दुसरा हप्ता तात्काळ अदा करावा, अशी मागणी संघटनेनं केली आहे. गेल्या वर्षभरात साखर आणि उपपदार्थांना चांगला दर मिळाल्याने कारखाने हे दर सहज देऊ शकतात, असं संघटनेनं निवेदनात म्हटलं आहे. याशिवाय कारखाने कार्यक्षेत्राबाहेरून ऊस वाहतूक करून शेतकऱ्यांवर वाढीव तोडणी वाहतुकीचा बोजा टाकत असल्याचा आरोपही संघटनेनं केला आहे. या मागण्या मान्य झाल्याशिवाय कारखाने सुरू करू नयेत असा इशारा देत जर कारखान्यांकडून यावर कार्यवाही झाली नाही तर अकरा नोव्हेंबरनंतर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असे संदीप राजोबा यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाळासू शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, गजेंद्र माने, रोहित पाटील, बाळासाहेब जाधव, बटुदादा फाळके, अजमुद्दीन मुजावर, अशोक पवार, आप्पासू महाडिक, अक्षय सूर्यवंशी, जयदीप यादव आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
चे नेते यांनी चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये ऊसाला पहिली उचल ही सदतीसशे एक्कावन्न रुपये विनाकपात मिळावी, तसेच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन दोनशे रुपये मिळावे ही मागणी केलेली होती आणि त्यास लाखो शेतकऱ्यांनी पाठिंबा दर्शवला होता. कारण गतवर्षी साखरेचे भाव तसेच उपपदार्थ म्हणून कारखान्यांना मिळणारा नफा हे सर्व बघता ही मागणी योग्य आहे आणि ती द्यावी. त्यासाठी साखर कारखानदारांना दहा नोव्हेंबर अखेर मुदत दिलेली आहे.
हेच हे साखर कारखानदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर आरोप करत होते की आमचा ऊस तोडणी हंगाम चालू झाला की हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व कार्यकर्ते हे आंदोलन करत असतात, परंतु यावर्षी आम्ही प पहिल्यांदाच राजू शेट्टी साहेबांनी एक महिना पहिल्यांदा यांना इशारा दिलेला आहे आणि दराची मागणी करताना देखील त्या ठिकाणी अगदी योग्य व माफक अशी केलेली आहे. आज त्या आशयाचे निवेदन आम्ही क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड तसेच सोनेरा सहकार कारखान्याचे एम डी कदम साहेब यांना दिलेलं आहे आणि आमच्या ज्या ऊस परिषदेमधील ज्या मागण्या आहेत त्या रास्त व स्वस्त मागण्या ह्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि त्यांनी मॅनेजमेंट समोर हा चर्चा करून योग्य तो निर्णय आम्ही घेऊ असं आश्वासित केलेला आहे.
शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
राजू शेट्टी.